हॅलो स्टुडंट्स, परीक्षा जवळ येत आहेत तसतसं सर्वांचं टेन्शन वाढत आहे. परीक्षेला जात असताना इंग्रजी ग्रामरचं रिव्हिजन कमी वेळेत कशा पद्धतीनं करायचं, तर यासाठी मी घेऊन आले परीक्षेला जाता जाता नावाची एक नवीन सिरीज. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. आज आपण इंग्रजी ग्रामरपैकी सर्वात पहिला महत्त्वाचा TENSE हा भाग पाहणार आहोत. या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या ग्रामरचे सर्व पॉईंट्स हे आपण 5 ते 10 मिनिटात REVISE करणार आहोत, जे की तुम्हाला परीक्षेला जाता जाता जर हे सर्व व्हिडिओज तुम्ही पाहून गेलात तर तुम्हाला कुठलीही वहीसुद्धा नोटबुकसुद्धा उघडायची गरज पडणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता 5च मिनिटात आपण पाहणार आहोत TENSE. जे विद्यार्थी नवीन प्रथमच TENSE शिकत आहेत त्यांनासुद्धा या पद्धतीनं टेन्सचा अभ्यास केल्यास तो अतिशय सोपा जाणार आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना फक्त REVISE करायचं आहे त्यांनासुद्धा फक्त 5च मिनिटात रिव्हिजन होणार आहे. चला तर मग पाहूया आपण TENSE. तर मुलांनो, तुम्हाला माहिती आहे की टेन्सचे महत्त्वाचे 3 प्रकार पडतात, प्रेझेंट TENSE, पास्ट TENSE आणि फ्युचर TENSE. त्यानंतर ह्या प्रत्येकाचे 4 उपप्रकार पडतात, टाईप्स पडतात. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. म्हणजे हे अशा पद्धतीनं प्रत्येकाचे आपल्याला 4 प्रकार पडतात. पास्टचे याच पद्धतीनं 4 प्रकार होतील, simple past, past continuous, past perfect, past perfect continuous tense, याच पद्धतीनं फ्युचरचे. तर ह्या प्रत्येकाचं आपल्याला एक स्ट्रक्चर असतं, एक सूत्र असतं. या सूत्रांच्या सहाय्याने आपल्याला हा प्रत्येक TENSE जो आहे तर तो अभ्यासता येत असतो आणि लक्षात ठेवता येतो. तर मुलांनो, जे नवीन आहेत, फर्स्ट टाईम TENSE शिकत आहेत त्यांच्यासाठी पहा, स्ट्रक्चरमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा असतो सब्जेक्ट, त्यानंतर दिलेल्या वाक्यामध्ये व्हर्ब आणि ऑब्जेक्ट, ह्या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर पहा, प्रत्येक सूत्र जे आहे यामध्ये असणाऱ्या व्हर्बनुसार याचे संपूर्ण चेंजेस होतात आणि स्ट्रक्चर बदलतात. व्हर्ब जर तुम्ही लक्षात घेतला तर तुम्हाला नक्कीच हे जे TENSE आहे तो सर्वांना खूप सोपा जाईल. प्रत्येक काळामध्ये पहा, आता हे सिम्पलचे 3 प्रकार आहेत, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. आडव्या रेषांमध्ये मी तुम्हाला सिम्पलचे 3 प्रकार दाखवलेत. पहा, सूत्र पहा, लक्षात घ्या, S plus V1, S or ES हा प्रत्यय लागतो प्लस OC. हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र आहे, सिम्पल प्रेझेंट TENSE. आता सिम्पल पास्ट टेन्सचं हे सूत्र आहे, S plus V2 plus OC. तुम्ही जर पाहिलं तर V1च्या ऐवजी फक्त V2 घ्यायचं आहे सिम्पल पास्टमध्ये. तसंच सिम्पल फ्युचरमध्ये घेत असताना shall, will plus V1. पहा, जिथे चेंज होतो, व्हर्बमध्ये जिथे बदल होतो तो मी इथं ग्रीन कलरने दाखवला आहे. सिम्पल प्रेझेंटमध्ये V1 form येतो, सिम्पल पास्टमध्ये V2 form येतो, सिम्पल फ्युचरमध्ये shall, will plus V1 हा फॉर्म घ्यावा लागतो. बाकी सब्जेक्ट, OC म्हणजे ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट हे प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला सेम दिसेल सूत्रामध्ये. तर अशा पद्धतीनं काय वेगळं आहे भाग तो जर लक्षात ठेवला तर पाठांतराची सुद्धा गरज नाही. तर मग त्यानुसार पहा, अशा पद्धतीनं वाक्य होईल, She eats a mango. जर सब्जेक्ट थर्ड पर्सन सिंग्युलर असेल या टेन्ससाठी, सिम्पल प्रेझेंटसाठी हा भाग अतिशय महत्त्वाचा असतो. कुठे एस लावायचे, कुठे ES लावायचं आणि कुठे नाही लावायचं. जर सब्जेक्ट हा थर्ड पर्सन सिंग्युलर असेल, म्हणजे ही, शी, इट यापैकी कुठलाही थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर क्रियापदाला, इथं इट क्रियापद आहे, ह्याला एस किंवा ES प्रत्यय लावावा लागतो. पण सब्जेक्ट जर थर्ड पर्सन सिंग्युलर सोडून असेल, जसं की I, we, they, you, तर आपल्याला ह्या इटला कुठलाही प्रत्यय लावावा लागत नाही. म्हणून इथे लिहिलेलं आहे I, we, they, you eat a mango. ह्या कोणत्याही सब्जेक्टसाठी आपल्याला ईट अ मँगो अशा पद्धतीचं क्रियापद घ्यावं लागतं. SES प्रत्यय हा फक्त एकाच काळासाठी नियम आहे, सिम्पल प्रेझेंट. सिम्पल पास्टमध्ये पहा, व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरलेला आहे, सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट सेम आहे. फ्युचरमध्ये सीच्या नंतर will eat घेतलेला आहे आपण. सी will, शाल विलच्या ऐवजी शाल इथे येत नाही कारण सब्जेक्ट शी आहे, त्यामुळे आपण विल घेतलेला आहे. She will eat a mango. कॉन्टिन्युअसमध्ये नेमकं काय येतं तर पहा, कॉन्टिन्युअसचं सूत्र असं आहे, S plus am is are plus V1 plus ING plus OC. इथे सिम्पली ॲम is आरच्या ऐवजी वॉज वेअर आणि फ्युचरमध्ये will be, shall be असा बदल होईल. त्यानुसार वाक्य येईल, She is eating a mango. लक्षात ठेवा, कॉन्टिन्युअसमध्ये हा ING form हा मस्ट असतो. प्रत्येक कॉन्टिन्युअसमध्ये तुमच्यामध्ये लक्षात येईल की इटिंग म्हणजे ING form आहे, कॉन्टिन्यू म्हणजे ॲक्शन तुमची कंटिन्यू आहे हे दाखवत असतं, तर कंटिन्यू ॲक्शनसाठी ING form येतच असतो. तर टू बीचं verb plus ING form. Perfect टेन्समध्ये पहा, परफेक्टमध्ये टू हॅवचं क्रियापद वापरलेलं असतं. प्रत्येक परफेक्ट टेन्समध्ये, प्रेझेंट परफेक्टमध्ये have, has, past परफेक्टमध्ये हॅड आणि फ्युचर परफेक्टमध्ये शॅल have, will have हे टू हॅवचे क्रियापदं वापरलेले असतात. त्यानुसार वाक्य येईल, She has eaten a mango, she had eaten a mango, she will have eaten a mango.
तर लक्षात ठेवायचं आहे आणखी एक गोष्ट, परफेक्टमध्ये व्हर्बचा थर्ड फॉर्म येतो. इथेही व्हर्बचा थर्ड फॉर्म आहे, इथेही थर्ड फॉर्म आहे, इथेही थर्ड फॉर्म आहे. सो स्टुडंट्स, मी इथे पिंक कलरमध्ये जो जो भाग दाखवलेला आहे तो कॉमन आहे. सगळीकडे सूत्रांमध्ये आपल्याला त्या त्या काळामध्ये तो सेम दिसेल. परफेक्टमध्ये सगळीकडे एस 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 तिन्ही ठिकाणी, V3 V3 V3, OC सगळीकडे. त्याच पद्धतीनं परफेक्ट कॉन्टिन्युअस जर असेल तर S plus have been has been plus V1 plus ING plus OC. इथे त्याऐवजी हॅड बीन येईल, shall have will have been plus V1 plus ING plus OC. त्यानुसार याची आपल्याला एक एक एक्झाम्पल्स इथे मी करून दाखवलेली आहेत. स्टुडंट्स, मला माहिती आहे या पद्धतीनं क्विकली केलेलं रिव्हिजन तुम्हा सर्वांना आवडणारच आहे. त्याचबरोबर नवीन विद्यार्थ्यांनासुद्धा कशा पद्धतीनं मी सिम्पल ट्रिक इथे दिलेली आहे, जी तुम्हाला मी इथं ग्रीन कलरमध्ये दाखवलेली आहे, ती तुमच्या नक्कीच लक्षात येईल. हा चार्ट तुम्ही याच पद्धतीनं लर्न करा, लिहून काढा. तुम्हीही ग्रीन कलरमध्ये लिहून काढा, म्हणजे तुमचा TENSE कधीच कधीच विसरणार नाही. तर ह्या सिम्पल ट्रिकसोबत, आणि मला माहिती आहे की आपण हा 5च मिनिटात झाला, माझा बोलण्याचा एखादा मिनिटाचा भाग सोडला तर 5च मिनिटात तुमचं रिव्हिजन नक्की होणार आहे. याच पद्धतीचे व्हिडिओज आपण नक्कीच घेऊन येणार आहोत. चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. Thank you so much. Thank you for watching.